आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीत उत्स्फूर्त मतदान. जिल्ह्यात 74.35% मतदानाची नोंद. मतमोजणी सोमवार 9 फेब्रुवारी रोजी दुपारपर्यंत निकाल होणार स्पष्ट. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2016 अंतर्गत सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मिळालेल्या अधिकृत आकडेवारीनुसार जिल्ह्यातील एकूण 2691 मतदान केंद्रांवर 74.35% मतदानाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील 12 तालुक्यातील 23,40,199 मतदारांपैकी 8,94,115 पुरुष मतदार, 8,45,857 महिला मतदार तसेच इतर 35 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून एकूण 17,40,007 मतदारांनी मतदान केले आहे. शाहूवाडी तालुक्यातील पुरुष 60,336, स्त्री 57,033, इतर 0, एकूण 73.76 टक्केवारी. पन्हाळा तालुक्यातील पुरुष 87,682, स्त्री 79,525, इतर 4, एकूण 76.58 टक्केवारी. हातकणंगले तालुक्यातील पुरुष 1,32,949, स्त्री 1,23,445, इतर 7, एकूण 72.08 टक्केवारी. शिरोळ तालुक्यातील पुरुष 88,100, स्त्री 83,611, इतर 2, एकूण 71.52 टक्केवारी. कागल तालुक्यातील पुरुष 80,262, स्त्री 76,906, इतर 1, एकूण 78.31 टक्केवारी. करवीर तालुक्यातील पुरुष 1,66,814, स्त्री 1,54,184, इतर 7, एकूण 78.64 टक्केवारी. गगनबावडा तालुक्यातील पुरुष 13,225, स्त्री 11,658, इतर 0, एकूण 86.03 टक्केवारी. राधानगरी तालुक्यातील पुरुष 73,032, स्त्री 65,304, इतर 5, एकूण 79.34 टक्केवारी. भुदरगड तालुक्यातील पुरुष 49,057, स्त्री 47,433, इतर 3, एकूण 72.29 टक्केवारी. आजरा तालुक्यातील पुरुष 29,734, स्त्री 31,997, इतर 0, एकूण 63.90 टक्केवारी. गडहिंग्लज तालुक्यातील पुरुष 58,703, स्त्री 59,722, इतर 6, एकूण 69.04 टक्केवारी व चंदगड तालुक्यातील पुरुष 54,221, स्त्री 55,039, इतर 0, एकूण 71.34 टक्केवारी याप्रमाणे आहे. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.